नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अपडेट देणार आहे आपण बघतो की मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र असून हे कमी दाबाच्या क्षेत्राचा क्षेत्रा थोडा प्रभाव हा विदर्भ उत्तर महाराष्ट्रात पडतोय आणि त्यामुळे पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते एकूणच भारतात ढगाळ परिस्थिती निर्माण झाली राजस्थानवर जे डिप्रेशन होतं त्याचा कमीदाब झाल्यामुळे थोडी पावसाळी परिस्थिती अजूनही त्या राज्यांमध्ये आहे अरबी समुद्राच्या दक्षिणेला थोडं वातावरण बदलते बंगालच्या उपसागरात वातावरण बदलण्यासाठी वेळ लागणार आहे त्यामुळे आठवडाभर तरी पावसाची उघडीप राहणार आहे मध्य प्रदेशवर एक लो प्रेशर एरिया तयार झाल्यामुळे थोडं राजस्थानमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेला किंवा उत्तर महाराष्ट्रात थोडं एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं अशी सध्याची परिस्थिती आहे मेघ बिजांच्या बीजांच्या कडकडाचं पावसाळी वातावरण मध्य प्रदेशवर एका कमी दबामुळे निर्माण झालंय पुन्हा एकदा पश्चिम बंगालच्या दरम्यान वातावरण निर्मितीची शक्यता आहे उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय झालेलं आहे एकूणच दोन तीन सिस्टम सध्या कार्यरत आहेत महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमजोर झाला आहे आज एकोणतीस जुलै विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर, उत्तर महाराष्ट्र कोकण असं थोडं पावसाळी वाचून आज राहण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे स्कायमेटच्या मॅपनुसार पूर्व विदर्भ कोकण असं पावसाळी परिस्थिती तीस तारखेला राहण्याची शक्यता आहे एकतीस तारखेला थोडं कोकणात पावसाळी वातोरण राहील नाही तर पावसाचं वातावरण कमजोर होणार आहे एक तारखेला एक, एक किरकोळ पावसाळी परिस्थिती फक्त कोकणात राहणार आहे दोन तारखेपासून जवळपास पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही सहा तारखेला थोडा हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल आणि एक चेन्नईच्या दरम्यान हलकं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे सात तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण कर्नाटक केरळ तामिळनाडू या भागातून थोडं गोव्याकडे सरकणार आहे जे मे मध्ये अशा प्रकारचं एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं आणि तीच सिस्टम पुन्हा एकदा रिपीट होताना आपल्याला इथे बघायला मिळते आठ तारखेला या सिस्टममुळे महाराष्ट्रात पाऊस होणार आहे ही सिस्टम जर प्रभावी झाली तर मे सारखा पाऊस होऊ शकतो नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज स्कायमेटने तरी दिला आहे स्कायमेटने दहा तारखेलाही सर्वदूर पावसाचा अंदाज महाराष्ट्रात व्यक्त केलाय स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज अकरा तारखेलाही आहे तर बारा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे म्हणजे साधारण आठ तारखेनंतर पावसास पोषक वातावरण महाराष्ट्रात बनू शकतं असा एक अंदाज आहे जीएफएस एफ एस आज थोडं विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे उद्याही विदर्भ कोकणात पावसाची शक्यता आहे हलक्या स्वरूपामध्ये एकतीस तारखेला देखील कोकण विदर्भ हलकं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे पाऊस उघडणारे एक ऑगस्टला जीएफएस मॉडेलनुसार जी पी एस मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसार सात तारखेपर्यंत पाऊस उघडलेला असेल ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील आज उत्तर महाराष्ट्र विदर्भ कोकण पावसाळी वातावरणाचा अंदाज व्यक्त तारखेला पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल कोकणात पाऊस राहील ईसीएमडब्ल्यू मॉडेल मॉडेलनुसार एकतीस तारखेपासून पाऊस उघडणार आहे तर ती उघडी जवळपास आठ दिवस राहणारे पहिला आठवडा ऑगस्टचा तरी खंडाचा असेल असं आहे आठ तारखेला या मॉडेलने तरी महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाही परंतु हवामानात बदल होताना दक्षिणेला दाखवला आहे नऊ तारखेला मात्र महाराष्ट्राच्या सीमा भागापर्यंत पावसाळी वातावरण आहे दहा तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होण्याचे संकेत आहेत अकरा तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस होणार आहे बारा तारखेला महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे मात्र स्थानिक स्वरूपामध्ये मात्र हवामान अरबी समुद्रात पोषक बनतंय त्यामुळे ते किती सपोर्टिव्ह राहते त्यावर आता पुढचा पाऊसमान अवलंबून असणार आहे आपण या मॉडेलच्या आधारे आणि इ सी एम डब्ल्यू मॉडेलच्या बेसवर एक धावता अंदाज बघणार आहोत की पुढे कशा पद्धतीने वातावरण बदलत जात आहे महाराष्ट्रात काही पावसाचं वातावरण तयार होत आहे का तर सध्या तरी आपल्याला जवळपास आता आपण एक तारखेपर्यंत पोहचलो दोन तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता फारशी नाही आहे सात तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची फार शक्यता नाही परंतु भारताच्या दक्षिणेकडून पावसाळी वातावरण तयार आहे उत्तर भारत पूर्व भारतात पाऊस आहे मध्य भारतापर्यंत पाऊस आहे परंतु महाराष्ट्रात केवळ वातावरण आहे फार पाऊस तर या तरुण दाखवलेलं नाही आहे पण कोकणात साधारण दहा तारखेनंतर पाऊस वाढणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण उघडीप नाही आहे तर हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण तयार होते सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नोंद घेण्यासारखी गोष्ट या ठिकाणी अशी आहे बारा तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे की बंगालच्या उपसागरात या भागात जरी पावसाचं वातावरण नसलं तरी आपण या भागातून पावसाळी वातावरण तयार होताना बघतो आणि हे जे वातावरण तयार होतं हेच वातावरण जसं मेमध्ये पावसाळी वातावरण तयार झालं होतं त्याच पद्धतीचं पावसाळी वातावरण तोच पॅटर्न अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि जोरदार पाऊस महाराष्ट्रामध्ये पंधरा ऑगस्टनंतर पडायला सुरुवात होईल त्यामुळे ऑगस्टसुद्धा अतिशय चांगला पावसाचा ठरणार आहे मला बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले होते की सर वारे वाढले आण आहे आणि हे पश्चिमी वारे आहेत अजूनही कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर असल्यामुळे थोडे वारे आपल्याला अधिक जाणवत आहेत परंतु या वाऱ्यांचा वेग पुढे पुढे कमी होत जाईल कारण याला कुठल्याही प्रकारची सिस्टम कुठल्या प्रकारचा वातावरणाचा आधार नसल्यामुळे हे वारे फार प्रभावी राहणार नाही परंतु वाऱ्यांचा वेग साधारण तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने महाराष्ट्रात राहू शकतात हे वारे बदलतील कधी हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे त्यासाठी आपण आज बघतो की ऑगस्टमध्ये तसे फार वारे राहतील असं वाटत नाही परंतु तरी देखील कुठली सिस्टम जरी नसली तरी वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये राहू शकतो वाऱ्यांचा जो प्रभाव आहे तो जवळपास सात आठ तारखेपर्यंत अशाच प्रकारे राहू शकतो तसं काही पावसाळी फारसं वातावरण नाही आहे आपण बघतो द्वारे स्थिर होतील सात तारखेला आठ तारखेपासून अनुकूल परिस्थितीला वातावरण बदलू लागेल आणि मग नऊ तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाला देखील सुरुवात होऊ शकते अशा प्रकारचा अंदाज आपल्याला आलेला आहे आणि आपण त्याविषयी बोलूयात मध्य प्रदेशवर असलेल्या एका वातावरणामुळे थोडं विदर्भ आणि म्हणजे विदर्भाच्या विदर्भा उत्तरेकडून चांगल्या पावसाची आज शक्यता आहे थोडं उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असू शकतो आणि कोकणात आज पावसाची शक्यता आहे सध्या आपण बघतो की महाराष्ट्रात तुरळक थोडं विदर्भ आणि कोकण पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे उद्या देखील विदर्भ उत्तर भाग उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची परिस्थिती कायम आहे उद्या मराठवाड्यात देखील थोडं तुरळक पावसाची शक्यता आहे एकतीसला मात्र कडकडीत उघडीप महाराष्ट्रात सुरू होते जवळपास ही उघडी सात तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे कोकणात हलक्या सरी मधूनमधून होत राहतील वाऱ्यांच्या दिशेत आणि हवामानात पहिला बदल आपल्याला आठ तारखेला दिसतोय दक्षिण भारतामध्ये केरळ तामिळनाडू कर्नाटकच्या काही भागात जे काही पावसाळी वातावरण तयार झाले गोव्यापर्यंत आठ तारखेला हेच वातावरण पुढे प्रभावी होऊन महाराष्ट्राला पाऊस देणार आहे आपण बघतो की नऊ तारखेला पहाटेच हे वातावरण बऱ्यापैकी दक्षिणी राज्यांवर परिणाम करेल महाराष्ट्राच्या काही भागात नऊ तारखेला आपल्याला पावसा वातावरण दिसतंय हे वातावरण खूप पुढचं आहे त्यामुळे याच्यात बदल होतो आहे आपल्याला यापूर्वी आपण दोन तीन व्हिडिओमध्ये